देवानंपिय असोक या नाटकाचा पोस्टर अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. जीवन गौरव समाजभूषण पुरस्कार सोहळ्यानिमित्त स्पंदन थिएटर्स आणि बोधिवृक्ष फाउंडेशन निर्मित एक महानाट्य देवानंपिय असोक या नाटकाचा पत्रकार युवराज मोहिते, शाहीर संभाजी भगत, निर्माता चंद्रकांत जगताप, राजेंद्र ससाणे, शिवसेना उपनेते विजय नाहाटा, नवी मुंबईचे माजी महापौर सुधाकर सोनवणे, रिपाई नवी मुंबई अध्यक्ष महेश खरे यांच्या हस्ते पोस्टर अनावरण सोहळा शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता विष्णुदास भावे नाट्यगृह, वाशी, नवी मुंबई या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला. यावेळी लेखक दिग्दर्शक उदय जाधव, पार्श्वगायक संगीतकार प्रवीण डोणे, वेशभूषाकार मंदार तांडेल, कलाकार प्रितेश मांजलकर आणि देवानंपिय असोक या नाटकातील सर्व कलाकार, तंत्रज्ञ उपस्थित होते. या निमित्ताने पत्रकार युवराज मोहिते आणि शाहीर संभाजी भगत यांनी मनोगत व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, नवी मुंबई.
टाळ्या वाजवून आम्हाला साथ द्यायची आहे. सर, आपल्या हातामध्ये देखील पोस्टर आहेत, ते आपण ओपन करू शकता. तर आपण पाहू शकता की या नाटकाचं नाव आहे देवानंपिय असोक. देवानंपिय असोक हे पाली भाषेतलं नाव आहे. देवानंपिय असोक हे पाली भाषेतलं नाव आहे. आपण कालच बातमीमध्ये पाहिलं असेल की पाली या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्याबद्दल सर्वांचे, यासाठी काम केलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि सगळ्यांचं अभिनंदन, कारण खूप मोठं काम या माध्यमातून झालेलं आहे. तर ह्या नाटकाचं नाव देखील पाली या भाषेत आपण ठेवलेलं आहे, देवानंद.
माझ्या प्रिय भावंडांनो, आज या अत्यंत महत्त्वाच्या एका नाटकाचं नाटकाच्या पोस्टरचं अनावरण वाशी इथल्या विष्णुदास भावे या सभागृहामध्ये आमच्या हस्ते पार पडलं. मला खूप आनंद झालेला आहे. हे नाटकाचं पोस्टर आलेलं आहे, लवकरच हे नाटक येईल. या नाटकाच्या पोस्टरवरूनच तुमच्या लक्षात येईल की या नाटकाचा नेमका पोत काय आहे. आणि खूप आनंद होतोय मला की अशा एका सम्राटाचं या ठिकाणी नाटक येत आहे, ज्या सम्राटानं या देशाच्या अर्थव्यवस्थेचा, या देशाच्या संस्कृतीचा, या देशामध्ये जे बुद्धाचं तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानाच्या विकासाचा पाया घातला, अशा चक्रवर्ती सम्राट अशोकाचं नाटक येत आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्रामधल्या फक्त बौद्ध धर्मीय लोकांनी नव्हे तर सर्व लोकांनी या नाटकाकडे आलं पाहिजे, कारण हा राजा जो होता हा कोणी एका जातीचं कल्याण करणारा राजा नव्हता. हा चक्रवर्ती सम्राट जनतेचा राजा होता. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे जनतेचे राजे झालेले आहेत. त्याच्या पूर्वीचा जो खऱ्या अर्थानं प्रजा प्रजाहितदक्ष राजा हा सम्राट होता. धन्यवाद.
देवानंपिय असोक अर्थात चक्रवर्ती राजा सम्राट अशोक. सम्राट अशोक यांचं वैशिष्ट्य असं आहे की बुद्ध विचार आणि बुद्धाला पुन्हा एकदा पुनर्जीवित करण्याचं काम सम्राट अशोकाने केलेलं आहे. आपण नेहमी म्हणतो की जगाला युद्ध नको, बुद्ध हवा. हा बुद्ध जगाला पुन्हा एकदा देण्याचं काम सम्राट अशोकाने केलेलं आहे. खरं तर असं आहे की आज आपण भारतामध्ये कुठेही जातो, उत्खनन करतो, खणकाम करतो आणि तेव्हा बुद्धमूर्ती सापडतात. या बुद्धमूर्ती सापडतात त्या केवळ सम्राट अशोकामुळे. आज जगामध्ये युद्ध युद्ध सदृश सगळी परिस्थिती आहे आणि अशा स्थितीमध्ये देवानंपिय असोक हे नाटक रंगमंचावर येत आहे. आमचे मित्र उदय जाधव यांची खूप मोठी कारकीर्द आहे नाटक आणि सिनेमा या सगळ्या क्षेत्रामध्ये आणि ते ही कलाकृती घेऊन येतात. त्यांनीच लिहिलंय, दिग्दर्शित केलंय आणि मला खूप आनंद आहे की अशा काळामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये आपण बघतो आहोत की सगळीकडे एक हिंसाचार माजलेला आहे, युद्ध सदृश परिस्थिती अशी आहे आणि या काळामध्ये हे नाटक मंचावर येत आहे, ही खूप दिलासादायक गोष्ट आहे. मी उदय जाधव आणि त्यांच्या सगळ्या क्रूला खूप शुभेच्छा देतो आणि मी आशा करतो की या नाटकामुळे तरी किमान आपल्यातली हिंसा कणभर का होईना कमी झालं तर ते या नाटकाचं यश असेल. मी त्यांना खूप सुयश चिंतितो आणि सम्राट अशोक आपण सगळ्यांनी पाहूया मंचावर.